40 वेळा रिजेक्शन. कंपनीत आर्किटेक्ट म्हणून नोकरी केली, पण क्रिकेटचं वेड असणाऱ्या या पठ्ठ्यानं 3 वर्षातच नोकरी सोडली आणि वयाच्या 25व्या वर्षी क्रिकेट अकॅडमी जॉईन केली. विराट, रोहित आणि हार्दिक यांसारखे तगडे खेळाडू रेसमध्ये असतानाच त्यानं क्रिकेटर बनण्याचं स्वप्न पाहिलं आणि मिस्ट्री स्पिनर म्हणून मैदान गाजवलं. ICC champions ट्रॉफीतील 2 सामन्यात 7 विकेट्स घेऊन जबरदस्त कमबॅक करणारा हा पठ्ठ्या कोण? त्यानं आपली स्वप्न कशी पूर्ण केली? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावाच लागेल. ICC champions trophy जिंकून टीम इंडियानं इतिहास रचला आणि एक नवा खेळाडू चाहत्यांच्या नजरेत भरला, तो म्हणजे varun chakaravarthy. आपल्या आडनावाप्रमाणेच त्यानं चक्र फिरून भल्या भल्यांना मैदानात गारद केलं आणि जबरदस्त असं कमबॅक केलं. varun chakaravarthy हा मूळचा चेन्नईचा. त्यानं चेन्नईमध्येच आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि वयाच्या 13व्या वर्षी विकेट किपर आणि बॅट्समॅन म्हणून क्रिकेटच्या करिअरला सुरुवात केली. त्यासाठी त्यानं तासन तास मेहनत केली, मात्र त्याच्या नशिबी रिजेक्शनचं चक्र घोंगावत होतं. टीमसाठी त्याचं सिलेक्शनही होत नव्हतं. त्यामुळे आई बाबा म्हणाले, वरुण आता बस झालं, क्रिकेटचा नाद सोडून दे आणि आता अभ्यासावर फोकस कर. हे ऐकून वरुण हताश झाला. त्यांना पाहिलेली स्वप्न धूळ खात पडली होती. क्रिकेटपासून दूर झालेल्या वरुणनं पुढे जाऊन आर्किटेक्टचा अभ्यास केला. त्यात त्याला यश मिळालं. तो आर्किटेक्टच्या कामात रुजूही झाला. लाईफ खूप सॉर्टेड झालं होतं, पण नोकरीत त्याचं मन रमेना, कारण क्रिकेटचं वेड आणि स्वप्न त्याला झोपूनच देत नव्हते. त्यामुळं मनावर दगड ठेवून त्यानं मोठा निर्णय घेतला. जिथं 25व्या वर्षात क्रिकेटचं करिअर सेट होतं, अशा वेळेस त्यानं नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला. वयाच्या 25व्या वर्षी त्यानं पुन्हा एकदा क्रिकेट अकॅडमी जॉईन केली आणि स्पिनर व्हायचं ठरवलं. हे सगळं इतकं सोपं नव्हतं. एक चांगला स्पिनर बनण्यासाठी त्यानं अथक प्रयत्नही केले. बॉलिंगमध्ये असणारे अनेक व्हेरिएशन्स त्यानं कॅप्चर केले आणि 2019च्या IPLमध्ये त्यानं जागा मिळवली. 2019मध्ये वरुणला किंग्स 11 पंजाबमधून खेळण्याची मोठी संधी मिळाली. मिळालेल्या संधीचं सोनं करावं असंही त्याला वाटलं, पण इथंही नशिबानं साथ दिली नाही. तो संघातून बाहेर झाला. पुढे जाऊन 2020मध्ये KKR संघानं त्याच्यावर विश्वास ठेवून 4 कोटींची बोली लावली आणि त्याला टीममध्ये पुन्हा एकदा खेळण्याची संधी मिळाली. यावेळी त्यानं करो वा मरोची भूमिका स्वीकारली. त्यानं आपल्या मिस्ट्री स्पिनचं चक्र बाहेर काढलं आणि भल्या भल्या खेळाडूंना गारद केलं. यावेळी त्याने टीमसाठी 17 विकेट्स घेतले होते. त्यानंतर मागील 2 ते 3 वर्षात त्याच्या आयुष्यात बरेच चढ उतार आले, पण त्याने हार न मानता ICC champions ट्रॉफीतील 2 सामन्यात 7 विकेट्स घेऊन जबरदस्त असं कमबॅक केलं आणि अख्ख्या जगानं त्याची दखल घेतली. मित्रांनो, वरुणचा हा संघर्षमय प्रवास तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि News 18 लोकमतला फॉलो करायला विसरू नका.